नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. म्हटलं चला सकाळी सकाळी व्हिडिओ व्लॉगला सुरुवात करूया आणि एक छान अशी रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवूया. वेट लॉससाठी एकदम मस्त अशी रेसिपी आहे, एकदम सिम्पल आणि आपण नेहमी बनवतो. फक्त मी आता काय केलं की शेंगदाण्याचं कूट कमी वापरायला सुरू केलं आहे. अगदी गरज आहे ज्या भाजीमध्ये, तर अशा भाजीमध्ये जास्त करून शेंगदाण्याचं कूट वापरते, ते पण अगदी कमी स्वरूपामध्ये. तर चला आज दाखवते मी तुम्हाला मस्त अशी भेंडीची भाजी दाखवणार आहे. जास्त करून मी कांदा कोथिंबीर असा वापर केला आहे आणि आत्ता मी भेंडी कट करून मी भाजायला सुद्धा कढईमध्ये ठेवलेली आहे, ते सुद्धा दाखवते तुम्हाला. पाव किलो भेंडी मी चिरून घेतलेली आहे आणि एक सारखी अशी इथं मी परतत दोन चमचे तेल घातले. भेंडी भाजताना थोडंसं जास्त तेल वापरायचं, म्हणजे भेंडी अगदी चिकट अजिबात होत नाही, एकसारखी छान अशी भाजली जाते. तर इथं बघा आपली भेंडी मस्त अशी भाजत आहे. मी अगदी चार पाच मिनटं झाली म्हणजे भाजायला चालू केलं आहे आणि आत्ता छान असं त्याला चट्टे पण पडलेत, कलरसुद्धा थोडासा असा काळपट असा दिसायला लागला आहे कडांनी. तर भेंडी मस्त ज्यावेळी अशी भाजली जाते ना, अगदी खमंग आणि थोडेसे चट्टे पडेपर्यंत भाजायची, थोडंसं जास्त एक दोन चमचे तेल घालायचं आणि बघा अशा पद्धतीनं अजून एखाद दुसरा मिनिट मी भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग मस्त अशी आपल्याला कांद्याची फोडणी द्यायची आहे मसाला वापरून. एरवी मी काय करायचे की भेंडीची भाजी करताना सुद्धा अगदी त्यामध्ये चार चमचे कूट घालायचेच, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचे. पण आता बऱ्यापैकी शेंगदाण्याचं कूट घालायचं कमी केलं आहे, कारण मला सांगितलं आहे तसं शेंगदाण्याचं कूट वापरू नका जास्त. तर चला, घरचे शेंगा असल्यामुळं ना जास्त वापरणं व्हायचं, तर आता थोडं थोडं कमी केले मी आणि आता बऱ्यापैकी कमी केले. वेट लॉससाठी ही भाजी अगदी परफेक्ट आहे आणि जास्त करून पालेभाज्या, मेथी, शेपू, त्यानंतर पालकची भाजी, तर अशा भाज्या जास्त करून खायला सांगितलेल्या आहेत. आणि सॅलडमध्ये टोमॅटो, काकडी हे तरी रोज असतं, कांदा, दही ताक हे वर्ज्य करायचं आहे. दुधाचे पदार्थ, सगळे दुधाचे पदार्थ मला वर्ज्य करायला सांगितलेले आहेत, त्यामुळं दही ताकाचा समावेश मी अगदी म्हणजे नाहीच्या बराबरच केला आहे, कारण सवय भरपूर होती पण आता दही ताक खाणं मी बंद केले आणि त्यामुळं कदाचित असेल एक दीड किलो तरी कमी झाले वजन माझं दहा दिवसांमध्ये. तर महिन्यामध्ये किती कमी होणार आहे हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की साडेतीन ते चार किलो, या चार किलो नाही साडेतीन किलोपर्यंत मिनिमम तुम्ही कमी करू शकताय, जर असं काटेकोर सांगितल्याप्रमाणे जर शेड्यूल ठेवलं तर. तर थोडंसं आधीमध्ये इकडं तिकडं होतं, एखाद दिवशी दही वगैरे घेतलं जातं माझ्याकडून, चहा तर अजिबात नाही घेतला जात, पण दही किंवा ताक एक दोन दिवस झाले मी म्हणजे मध्ये असं घेतलं आहे, कारण थोडंसं असं म्हणजे राहवलंच नाही, असं कोरडं कोरडं खायला नको वाटतं म्हणून मग घेतलं. पण त्याचा मलाच तोटा होणार आहे हे मला पण माहिती आहे. वेट लॉसमध्ये थोडंसं इकडं तिकडं फेरफार होऊ शकतो, पण बघूया आता इथून पुढचे आता पंधरा दिवस आहेत. आज किती अकरा दिवस अकरा दिवस झाले वेट लॉस जर्नी चालू करून, प्रॉपर वेट लॉस जर्नी चालू करून. आणि यामध्ये पाणी पण आपल्याला भरपूर म्हणजे आपल्याला जेवढं जमतं शक्य आहे तेवढं घ्यायचं आहे, असं काही पाण्याचा क्रायटेरिया सांगितलेलं नाही आहे. आणि घट्ट फळ सकाळी एक आणि चार ते पाचच्या दरम्यान एक असं खायचं आहे. तर बघूया, जास्त करून सफरचंद खाल्लं जातं सकाळच्या वेळी, दुपारी तर काही मी खात नाही. आणि अशा पद्धतीने ही वेट लॉसची जर्नी चालू आहे. आणि त्यामध्ये भेंडीची भाजी जास्त करून म्हणजे मी यूज करायला घेतले. आठवड्यामधनं तीन ते चार वेळा भेंडीची भाजी करायचीच म्हटली, कारण वेट लॉससाठी जर उपयुक्त आहे तर करायला काय हरकत नाही. सारख्या सारख्या त्याच भाज्या जात नाहीत खायला, पण ठीक आहे, आपल्याला काहीतरी फायदेशीर गोष्ट करायची आहे तर तेवढं म्हणजे सोसायला पाहिजे. तर चला आता भेंडी छान भाजून झाली आणि आता मस्त अशी फोडणी पण देऊन घेते. आणि अजून एक सांगायचं, अजून एक दोन मिनटं मी भेंडी परतवून घेणार आहे, तोपर्यंत म्हटलं चला हे करत करतच आपण बोलू पण शकतोय तुमच्याबरोबर. मी गच्चीवरती ज्या काय फळभाज्यांची वगैरे बिया टाकलेल्या तर त्या मस्त अशा आलेत. मध्ये जास्त पाऊस होता बघा पंधरा दिवस, तर त्यामध्ये दुधी भोपळा आणि दोडका ह्याचे वेल थोडेसे असे नरम पडलेले, पिवळे झालेले. दोडक्याचा वेल जास्त डॅमेज झाला आहे, पण दुधी भोपळ्याचा वेल छान असा तरारून आलाय ना. आता भरपूर फुलं पण लागलेत, म्हणजे कळ्या फुलं पण लागलेली आहेत. आणि आता एक दोन तीन दिवसांमध्ये छोटे छोटे भोपळे आणि दोडके वगैरे सुद्धा पाहायला मिळतील. आणि तसा तर एक दोडका लागलाय सुद्धा, अगदी ना एवढा बोटभर, दोन बोट लांबीचा असा एक दोडका लागलाय सुद्धा. तर मी गच्चीवरती नंतर गेले तर तुम्हाला दाखवणारच आहे, कारण मी सकाळी ना त्याच्यावरती जे पानं वगैरे पिवळी पडलेत किंवा अशी पानांना छिद्र वगैरे पडलेत, म्हणजे कुठला तरी रोग पडला असणार आहे त्याच्यावरती, तर त्याच्यावरती मी तो माझ्याकडे जो आहे फवारा तर तो सकाळी सकाळी मी मारून आले. सायंकाळी किंवा सकाळी फवारणी करावी औषधाची. तर मस्त असं ते छान फवारा मी मारून आलेली आहे. आणि संध्याकाळी आता मी जाईन, कारण ते वेल थोडेसे लांब पण यायला लागलेत आणि त्याला मला असे दोऱ्या पण बांधायच्या आहेत आणि दोऱ्या नाही आहेत माझ्याकडं. मग मी सत्यजितला आणायला सांगितले, तंगूस म्हणतात, त्यानं सांगितलं आहे मला की तुला तंगूस आणून देतो आणि आपण संध्याकाळी लावूया म्हणून सांगितलं आहे. बघूया आता संध्याकाळी आणल्यानंतर मग लावताना वगैरे तुम्हाला ते वेलसुद्धा दाखवणार आहे. आणि छान असे आपल्या वरचे टेरेस गार्डनवरच्या ना फळभाज्यांचे वेल मस्त अशा आलेले आहेत आणि थोड्या दिवसातच तुम्हाला वरच्या फळभाज्यासुद्धा लागलेल्या मी दाखवेनच. तर चला आता छान बोलत बोलत भेंडी मी परतवून घेतलेली आहे, आता फोडणी घालूया. ही बघा अशा पद्धतीनं भाजून झाले चांगली मस्त अशी भेंडी अशी प्रॉपर भाजून घेतली ना तर जास्त चिकट, जास्त म्हणण्यापेक्षा अजिबात चिकट होत नाही. माझी भेंडी तर कधीसुद्धा चिकट होत नाही, कारण भेंडीला दोन चमचे तेल मस्त घातलं ना आणि छान व्यवस्थित परतून घेतली जरा चट्टे डाग पडेपर्यंत, म्हणजे अजिबात भेंडी चिकट होत नाही. बघा कुठं कढईला किंवा भेंडी अगदी सळसळीत भेंडी आहे बघा, अजिबात म्हणजे अजिबात चिकट नाही, कुठंसुद्धा चिकटपणा म्हणून अजिबात नाही. आता रेग्युलरचीच फोडणी आहे आपली. दोन तीन चमचे तेल घातले, जिरे मोहरीची मस्त फोडणी करायची आणि हिंगाचा वापर करायचा प्रत्येक भाजीमध्ये. प्रत्येक भाजीमध्ये मला तरी हिंग घालायला प्रचंड आवडतो. कढई आता तापलेलीच आहे, त्यामुळं लगेचच मी सगळी फोडणीचे पदार्थ घालून घेणार आहे. आता इथं आपल्याला जिरे मोहरी घालायची पहिल्यांदा. काय काहींचा प्रश्न असतो बघा मुलींचा वगैरे, पहिल्यांदा जिरे घालायचं काही मोहरी घालायचं, तर पहिल्यांदा मोहरी घालायची. तडतडली ना अशी बघा कशी चटचट उडायला लागली आणि मग नंतर जिरे घातले. आता जिरे घातल्यानंतर आता तेल भरपूर तापलंय, त्यामुळे जिरे पटकन काळे होणार आहे, म्हणून मी लगेचच कांदा घातलाय. कांदा सुद्धा मस्त असा परतून घ्यायचा, जरासा कलर बदलला पाहिजे, कारण आपल्याला भेंडी काय पाणी घालून वगैरे शिजवायची नसते, काही नाही. भेंडी चांगली भाजून झाल्या म्हणजे तेलामध्ये भेंडी चांगली परतून घेतलेली आहे, त्यामुळं कांदा पण चांगला परतून घ्यायचा, जेणेकरून अगदी दोन तीन मिनिटच फक्त झाकून ठेवायची आणि भेंडीची भाजी तयार होते. तर आता हा कांदा मस्त भाजून झालाय, होतोय आता भाजून. आता मी कांदा म्हणजे भाजत भाजतच म्हटलं अजून थोड्याशा तुम्हाला काही टिप्स पण द्याव्या. जास्त करून पालेभाज्या आणि फळं, फळांमध्ये सुद्धा केळी, त्यानंतर चिक्कू आणि ते पाणीदार फळं खायची नाहीत, संत्री मोसंबी. संत्री मोसंबीनं काय होतं की आपली भूक अजून वाढते, तेवढ्यापुरतं आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं पण भूक अजून वाढते. हे मला डायटिशियनकडे गेल्यानंतर कळलं, नाहीतर मी एरवी कसं संत्रीचं सीझन वगैरे होता ना तर त्यावेळी भरपूर संत्री खाल्ल्या, पण ते खूप चुकीचं होतं, त्यामुळे मला भूकसुद्धा जास्त लागत असावी आणि त्यामुळं जास्त अन्न खाल्लं जात असावं, वजन वाढण्यासाठी ते परत उपयुक्त ठरलं. पण आता त्यांनी सांगितलं की संत्री मोसंबी अजिबात खाऊ नका, जे पाणीदार फळं आहेत ती खायची नाहीत, केळ तर अजिबात खायचं नाही, कारण केळानं वजन खूप जास्त लवकर वाढतं, त्यामुळं केळ अव्हॉइड करायचं ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी. तर आता कांदा दाखवते तुम्हाला, इतका छान भाजलाय ना कांदा बघा, अशा पद्धतीनं भाजलाय. आणि आता ह्यामध्ये घालते मी तिखट, तर हे दोन चमचे घातले आणि मीठ मी भेंडीमध्येच घातले, वरती दाखवते तुम्हाला बघा. तर असं मी मीठ वरतीच घातलंय. भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, आता ह्यामध्येच कोथिंबीर थोडीशी मी घालून घेतल्या आणि असं परतून घ्यायचं. आणि भेंडी करताना मी म्हणजे कांदा वगैरे घातल्यानंतर तिखट मीठ घातल्यानंतर ना थोडंसं पाणी घालते, अगदी थोडं.
जेणेकरून भेंडी शिजताना पण म्हणजे ह्याची मदत होते. आणि परत वरून वरून वगैरे काही पाणी घालायचं नाही, छान अशी मऊसर अशी भेंडी शिजली जाते. तर हे असं घातलंय आणि आता यामध्ये भेंडी घालायची कारण कांदा चांगला झालाय आपला परतून. चांगलं मिक्स करून घ्यायचं, परत कोथिंबीर घालायची उरलेली आणि झाकून अगदी दोन तीन मिनटं ठेवायचं. भेंडी सगळी परतून झाली आहे. आता ही वरून कोथिंबीर टाकायची, जेवढी काय जास्त चिरून घेतलेली थोडीशी. आणि अगदी एखाद दुसरा मिनिटच झाकून ठेवायचे, थोडीशी वाफ घ्यायची आपल्याला. आता बघूया दोन तीन मिनटं झालेत मी भेंडी फोडणीला टाकून आणि मस्त अशी आपली फोडणी तयार झाल्यानंतर भेंडी बघा किती सळसळीत आहे. आत्ता सायंकाळचे सहा वाजून गेलेले आहेत आणि म्हटलं चला गच्चीवरती जाऊया, कारण दोन तीन दिवस झाले भरपूर ऊन होतं. तसं तर मी काल सकाळी कुंडीतल्या झाडांना पाणी घातले, आत्ता बघूया कारण काल सकाळी घातलेलं. तर हा बघा भोपळ्याचा वेल आहे, दुधी भोपळ्याचा, छान फुलं लागलेत, कळ्या आलेत, भरपूर असे भोपळे लागतील. आणि इकडे दोन आहेत, हे आहेत दोडक्याचे वेल, तर ते जास्त काही नाही, थोडेसे पाण्यामुळं ना असे पिवळे पडलेत. बाकीचे पण कुठले कुठले वेल चांगले चांगले आहेत ते सगळं दाखवते तुम्हाला. काकडीच्या वेलाला सुद्धा मस्त अशी पिवळी पिवळी फुलं आलेली आहेत, काकडीला भरपूर फुलं आलेत, दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला. छोटासाच दोडक्याचा वेल आहे पण ना छान दोडका लागलाय, दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त. आणि तो सुद्धा असा ना गावरान दोडका आहे. अजून एक दोन दिवस गेल्यानंतर तोडते. आणि इथं अजून एक लागलाय छान, कळ्या पण भरपूर आहेत, फुलं भरपूर आहेत. आणि इथं ही बघा काकडीचा वेल, भरपूर अशी फुलं आलीत. हा सुद्धा काकडीचा वेल आहे, आलीत फुलं छान छान. पाणी नाही आहे आज, आता दिवसभर भरपूर ऊन होतं त्यामुळे सुकल्यासारखं झालंय. पाणी घालणार आहे मी आत्ता. कारल्याचा वेल मस्त असा आलाय, अजून सुद्धा दोऱ्या बांधायला लागणार आहे. आणि ही ना छोटी छोटी बघा कळ्या लागायला लागल्या त्याला. आता वांग्याची रोपं आहेत पण मला ही सेपरेट करून लावायची आहेत. शेंगा लागल्यात ह्या मटारच्या. आणि ह्या वेलाला अजून नाही लागलेल्या, तर कळ्या वगैरे छोटे छोटे आणलेत, बघूया लागतील थोड्या दिवसातच.
मिरचीची सुद्धा रोपं आलीत चांगली, ती पण मला सेपरेट करून लावायची आहेत. गेले चार पाच दिवस झालं भरपूर ऊन पडतंय, त्यामुळं या कुंड्यांमध्ये पाणी घालणं गरजेचं आहे. मग मी एक दिवस आडाला असं पाणी घालते, जेणेकरून वेल वाळणार पण नाहीत. तरीसुद्धा एक दिवस आड जरी घातलं तरीसुद्धा वेल थोडीशी वाळल्यासारखे होतात, म्हणून मग सायंकाळच्या वेळी किंवा सकाळी असं पाणी घालते. तर आता ह्या सगळ्या कुंड्यांना पाणी घालून घेते आणि मग जो एक दोडका लागला आहे ना तर तो जास्त जून होईल यासाठी तोडणार आहे. हा देशी दोडक्याचा वेल आहे आणि हे दोडके खूप जास्त असे लांब होत नाहीत. बरीचशीच मी रोपं इकडची तिकडं म्हणजे केलेत, कारण एका कुंडीमध्ये मिरचीची रोपं जास्त उगवलेली आणि एका कुंडीमध्ये म्हणजे जे घातलेली ना वांग्याची रोपं तर ती सगळी सेपरेट करून वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडीशी सेपरेट केलेत, जेणेकरून त्यांची वाढ चांगली होईल. आणि आता मी हे बघा टेरेस किचन गार्डनमधलं पहिलं हार्वेस्टिंग. मस्त असा हा गावरान दोडका आहे, गावरान दोडक्याचं बी आहे माझ्या मैत्रिणीनं दिलेलं. तर छान असा हा दोडका लागला आहे आणि आज मी पहिल्यांदा पहिलं तसं तर मागच्या वर्षी पण मी वांगी लावलेली, तर वांग्याचं म्हणजे घेतलेले मी फळभाजी आणि आता दोडके लागायला सुरुवात झाली आहे. थोड्या दिवसानंच आपल्याला दुधी भोपळ्याचे सुद्धा फळं यायला लागतील, म्हणजे फळभाज्या. तर आज आता याची भाजी पण मी संध्याकाळी करणार आहे. टेरेसवरती भाजीपाला किंवा फळभाज्या लावायचं हे माझं अगदी दोन वर्षापासून चाललेलं. मागच्या वर्षी पण मी वांग्याची भरपूर अशी रोपं लावलेली, वांगी पण त्याला भरपूर लागलेली आणि काही फुलांची पण झाडं मी वरती जवळजवळ वीस कुंड्या, वीसपेक्षा जास्त कुंड्या ठेवल्या असतील. पण काही कारणास्तव म्हणजे असं इकडं तिकडं गावाला गेलं की मग ते दुर्लक्ष झालं ना की मग ते सगळे वाळून जातात. पण आता आता कुठं गावाला जाणं वगैरे जास्त काही नाही आहे. तर म्हटलं चला आपण पावसाळा पण चालू आहे आणि आपण फळभाज्यांचे वेल वगैरे लावूया. तर आता दोडका, कारली आणि अजून कुठले वेलवर्गीय ज्या भाज्या आहेत ते सगळ्या मी लावलेल्या आहेत. मस्त अशा वाटाण्याच्या शेंगांचे पण वेल लावलेले आहेत. तर दोन तीन शेंगासुद्धा लागलेले आहेत. अगदी थोडं जरी निघालं ना तरी पण ते आपण केले आणि म्हणजे ला लागलेलं आपण त्याच्या भाज्या वगैरे करायला इतकं मस्त वाटतं ना. तर आज मस्त असा एक दोडकासुद्धा निघाला आहे. तर तो एकच मी तोडला आहे, कारण जास्त जर दिवस ठेवला तर तो परत जुन होईल आणि मग तो क म्हणजे भाजी करण्यायोग्य राहणार नाही. तर म्हणून मग तोडला मी तो दोडका आणि बरंचसं तण वगैरे उगवलेलं तर ते सुद्धा काढलं. त्यानंतर पाणी घातलं, त्यामध्ये जवळजवळ माझा एक तास तरी गेला आणि खूप छान असा क्वालिटी टाईम स्पेंड होतो. अशा काही गार्डनिंगच्या आपण म्हणजे गोष्टी करतो ना तर त्यामध्ये खूप चांगला क्वालिटी टाईम आपला स्पेंड होतो, आपल्या मनाला आनंद मिळतो आणि आपल्या आवडीचं काम असेल तर त्याहूनही जास्त म्हणजे आनंद द्विगुणित होतो. तर माझं हे एक छोटंसं स्वप्न होतं की मला टेरेसवरती <clears throat> थोड्या थोड्या प्रमाणात का असेना, तर अगदी दोन चार वेल असेनात का, पण ते लावायचे आहेत आणि त्याच्या भाज्या वगैरे मला ना उगवून आणायचे आहेत. तर ते स्वप्न माझं पूर्ण झाले. अगदी छोटं स्वप्न आहे पण ते सुद्धा म्हणजे करायला वेळ घ्या म्हणजे वेळ द्यावा लागतो. दररोज आपण त्याला पाहावं लागतं, दररोज त्याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे वाटताना वाटते ती खूप साधी गोष्ट आहे पण तसं काही नसतं.
त्यामुळं मग आता जवळजवळ दहा बारा कुंड्या आहेत वरती, ज्यामध्ये मी भाजीपाला लावला आहे. आणि डे टू डे मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहेत कशा भाज्या लागत आहेत किंवा काय मी हार्वेस्ट करणार आहे वगैरे, हे सगळं दाखवणार आहे. आज मस्त छान असा एक दोडका मी तोडला आहे. तशी तर मी मागच्या वर्षी भरपूर अशी वांगी तोडलेली, पण हां ते जास्ती काही शूट नाही केलं बहुतेक मला वाटते. पण आता जे काही लागतील ना वेलामध्ये भाज्या वेलावरती, तर ते सगळं शूट करणार आहे. आणि मस्त असं मला माझ्या आवडीचा छंद म्हणजे जोपासायला मला खरंच आवडतं. त्यामध्ये वेळ खूप छान जातो, खूप आनंद देऊन जातो मनाला. तर अशा पद्धतीनं हा होता व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मग गच्चीवरती माझा भरपूर वेळ गेला, त्यामुळे थोडं दमायला पण होतं, घाम पण भरपूर आलेला. मग म्हटलं चला थोडंसं आपण अंगणामध्ये बसूया आणि व्हिडिओचा एंड पण करूया, कारण थोड्या वेळानंतर मग मला दिवे लागण्याचं टायमिंग होतं आहे. मग म्हणजे फ्रेश व्हायचं, दिवे वगैरे लावायचे, त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ होते. तर असं रुटीन होतं आजचं. तर हा रुटीनचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनासुद्धा हा व्हिडिओ पाहता येईल किंवा मागचे पुढचे येणारे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनलासुद्धा क्लिक करा. तर चला हा व्हिडिओ आता मी इथंच थांबवत आहे. भेटूया एका नवीन आणि छानशा मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत एक लाईक अगदी अवश्य करा, कारण ना मला नवीन नवीन व्हिडिओ करताना ना एक लाईक किंवा एखादी कमेंट आली तर भारी वाटतं इतकं छान ना की कमेंट वाचल्यावर वाटतं मस्त. आणि पक्ष्यांचा इतका किलबिलाट चालू आहे ना, मी असा माईक वगैरे लावला आहे त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये येत नाही, पण मला इथं भरपूर येते. अगदी घारी चिमण्या वगैरे सगळ्या झाडं आहेत तिथं, त्यामुळं बाहेर बसायला सायंकाळच्या वेळी खरंच छान वाटतं. हा सुद्धा एक क्वालिटी टाईम आहे माझा, त्यामुळे मग एक दहा मिनटं मी बसले, म्हटलं तुमच्याशी सुद्धा बोलावं. तर चला बाय बाय सगळ्यांना. म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया नवीन आणि एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.